साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कोपरगावच्या पवित्र भूमीत माजी आमदार अशोकराव काळे व आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण संस्कृतीचे दर्शन घडविणाऱ्या व अस्सल गावरान मेव्याचा आस्वाद मिळणाऱ्या गोदाकाठ महोत्सवाचा वटवृक्ष बहरत असून या गोदाकाठाच्या वटवृक्षाच्या सावलीत बचत गटाच्या महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होत असल्याचे प्रतिपादन गौतम सहकारी बँकेच्या माजी संचालिका व प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई काळे यांनी केले. महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट व प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ कोपरगाव तसेच राज्य शासनाच्या महिला विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या गोदाकाठ महोत्सव दोन हजार चोवीसचे उद्घाटन गौतम सहकारी बँकेच्या माजी संचालिका व प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई काळे, आमदार आशुतोष काळे, अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेच्या माजी संचालिका सौ चैतालीताई काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत व कोपरगावचे भूषण सुरेल आवाजाची जादूगार सारेगमप लिटिल चॅम्प विजेती कुमारी गौरीताई अलका पगारे हिच्या हस्ते पार पडले. या प्रसंगी त्या बोलत होत्या. तत्पूर्वी कोपरगाव शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टपर्यंत भव्यदिव्य प्रभू श्रीराम रथ यात्रा काढण्यात आली. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे प्रदर्शन करून कोपरगावकरांना मंत्रमुग्ध केले. तसेच यावेळी कोपरगाव शहरातील सर्व महिला मंडळांचा सजविलेल्या बैलगाडीतून मिरवणूक देखील काढण्यात आली. यावेळी महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या सदस्या, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष, संचालक, संलग्न संस्थांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, महिला मंडळे व बचत गटांच्या सदस्य, शासकीय अधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ आणि महाराष्ट्र शासनाचा महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने गोदाकाठ महोत्सव दोन हजार चोवीस याचं उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे आणि उद्घाटन प्रसंगी आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माझ्या आई सौ पुष्पाताई, सारेगामापा लिटिल चॅम्प्स याच्या विजेत्या कुमारी गौरी, कोपरगाव नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष विजयरावजी वाढणे साहेब, सरला दीदी, पूर्ण ब्रह्मकुमारी परिवार, माझी पत्नी सौ चैताली, महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव धरमशेठजी बागरेचा, कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन पद्मकांत भाऊ, महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्टचे प्रियदर्शिनी महिला मंडळच्या सर्व सदस्य, मी आज या ठिकाणी या गोदाकाठ महोत्सवामध्ये आपण उद्घाटन प्रसंगी उपस्थित झाल्याबद्दल आपल्या सर्वांचे स्वागत करतो, आभार मानतो. गेल्या दहा अकरा वर्षांपासून आपण हा गोदाकाठ महोत्सव या ठिकाणी साजरा करतोय किंवा आयोजित करतोय. या माध्यमातून महिलांना त्यांचं खाद्यपदार्थ असतील किंवा वस्तू विक्रीसाठी ठेवता येतात आणि या निमित्ताने मार्केटला आपल्याला नवीन गोष्टी या महोत्सवाच्या माध्यमातून उपलब्ध करून देता येतात. खरं म्हणजे आपल्या या महोत्सवाची सुरुवात फूड फेस्टिवल म्हणून झालेली होती आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये खाद्य बरोबर खाद्याच्या बरोबर जे फूड फेस्टिवलच्या माध्यमातून खायचे स्टॉल बरोबर विक्रीच्या देखील गोष्टी त्या ठिकाणी ठेवायला सुरुवात केली आणि याचं आपण नामकरण गोदाकाठ महोत्सव असं करून याचं ठिकाण देखील आपण या ठिकाणी बदललं. महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्टच्या बरोबर या ठिकाणी हे का हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. याला मोठं स्वरूप या निमित्ताने या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेलं आहे. दरवर्षी स्टॉल्स वाढत जात आहेत आणि भरभरून प्रतिसाद सर्व स्टॉलधारकांना आपल्या पूर्ण शहराच्या आणि तालुक्याच्या माध्यमातून मिळतो. आपल्या सर्वांना खायच्या स्टॉलकडे जायची फार घाई झालेली म्हणून फारसं लक्ष आपल्या सर्वांचं दिसत नाही. आपल्या सर्वांमध्ये जर थोडीशी चर्चा थांबवली तर आपण हा कार्यक्रम लवकर उरकून सगळे तिकडे खायच्या स्टॉलकडे जाऊ शकू. आणि म्हणून माझी आपल्या सर्व खास करून माता भगिनींना विनंती, आपण आपसापसामध्ये चर्चा थांबवावी, जेणेकरून हा कार्यक्रम लवकर आपल्याला संपवता येईल. तर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो, आभार मानतो. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी आपला प्रतिनिधी म्हणून काम करू शकतो आणि या चार वर्षामध्ये आपल्या पूर्ण मतदारसंघासाठी भरघोस असा निधी आणण्याचा प्रयत्न माझा सातत्याने राहील.
आपल्या पाण्यासाठी, रस्त्यांसाठी, शासकीय इमारतींसाठी शासनाकडनं विविध योजनेमधून मोठ्या प्रमाणात निधी आणण्यासाठी मी यशस्वी झालेलो आहे. या सर्व योजनेचं काम त्या ठिकाणी काही ठिकाणी काम चालू आहे, काही कामं चालू होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा कोपरगाव शहरासाठी महत्त्वाचा असलेला प्रश्न म्हणजे हा पाण्याचा प्रश्न. कोपरगाव शहराच्या पाणी प्रश्नासाठी एकशे एकतीस कोटी रुपयाची योजना मंजूर झालेली आहे आणि एकशे एकतीस कोटीच्या योजनेसाठी नगर परिषदेला वीस कोटी रुपये शासनाला भरावे लागणार होते, परंतु हेही मी शासनाच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध करून दिलेले, म्हणजे नगर परिषदेच्या नागरिकांना कुठलाही भार त्यांच्यावर न पडता ही योजना या ठिकाणी पूर्ण होणार आहे. एक मोठं यश या निमित्ताने मला मिळवता आलं आणि आपले पाणी प्रश्न या निमित्ताने पूर्ण त्या ठिकाणी होणार आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो का आपला आशीर्वाद, आपले सहकार्य अशाच पद्धतीने माझ्या पाठीमागे राहू द्या. जशा पद्धतीने आपण कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब आणि माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांना मागच्या काळामध्ये दिलं, असा आशीर्वाद आपण माझ्यावर ठेवावा अशा प्रकारची विनंती करतो. आपण सर्वजण या कार्यक्रमानिमित्ताने या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल आपले परत एकदा स्वागत करतो, आभार मानतो आणि आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो, येणाऱ्या संक्रांत सणाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.
श्री इंदिरा महिला मंडळ आयोजित गोदाकाठ महोत्सव सुरू झालेला आहे आणि तुम्हाला सर्वांना म्हणजे आपल्या पोटात मला वाटतं कावळे ओरडतात, पण मला चिमण्या जास्त ओरडताना दिसत आहेत सगळ्यांच्या पोटातून, बरोबर आहे का नाही? मग लवकर मला कार्यक्रम संपू, ह्या इथला कार्यक्रम संपला का सगळ्या चिमण्यांना बाहेर जाऊन दाणे टिपता येतील असं मला वाटतं. आज तुम्ही एवढ्या सगळ्या आल्या आणि जवळजवळ सत्तावीस बैलगाड्यांमधून तुम्ही पेटे बांधून बसलेल्या होत्या. माझ्या काही मैत्रिणी म्हटल्या का आम्हाला बसायला जागा नव्हती, मग शेवटी आम्ही पायी पायी आलो. पण मला खूप आनंद वाटला. पुष्कळ जणींनी सांगितलं मला का आम्हाला माहेरचं जे त्यांचं गाव छोटं होतं, त्या माहेरी जेव्हा मी जायचे तेव्हा बसमधून उतरल्यावर माझ्या घरी जाताना मला बैलगाडीतून जावं लागायचं, त्याचं मला आठवण आली. कसं आहे आपल्या सौ चैतालीने तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना तुमच्या माहेरची आठवण करून दिलेली आहे. आणि ह्या वर्षी जो उत्स्फूर्त असा प्रतिसाद स्टॉल बुकिंगसाठी मिळाला त्याचा मला अत्यंत आनंद वाटतोय. कारण मागच्या वर्षी गोदाकाठ संपल्यानंतर लगेच ती स्टॉल बुकिंग झालेलं होतं आणि उरलेलं बाकीचं आता ह्या तीन महिन्यामध्ये झालेलं आहे.
तर असाच तुमचा सर्वांचा प्रतिसाद असू द्यावा ही मी तुम्हाला विनंती करते. आणि तुम्ही इथे आले सर्वजण आणि कार्यक्रमाचा शांतपणे ऐकून घेतला. विशेषतः आशुतोष सौ चैताली आम्ही जे मनोगत व्यक्त करतोय ते शांतपणे ऐकून घेतात, त्याच्याबद्दल तुमच्या अत्यंत मी आभारी आहे. आता परत पुढच्या वर्षी जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपल्याला भेटायचंय. पण आज हे इथे हे करायचंय बरं का, पाच सहा सात आठ चारही दिवस कार्यक्रमाला यायचंय. फूड जे खाऊगल्ली आहे त्या खाऊगल्लीमध्ये सगळ्यांना फिरायचंय, परत शॉपिंग पण करायचंय. धन्यवाद.
या ठिकाणी मी भाषण करत नाही, प्रवचन देत नाही, परंतु मी माझ्या भावना व्यक्त करते. आपण सर्वजण समक्ष बघत आहोत माननीय आमदार श्री आशुतोष दादा काळे यांना त्यांची राजासारखी पर्सनॅलिटी आणि त्याचबरोबर रामासारखी सादगी. मी हे रिअलमध्ये माझी भावना मांडते. चैतालीताई काळे आणि आशुतोष दादा काळे यांच्याकडे बघितल्यानंतर खरोखरच एक राम सीतेचा अनुभव होतो, कारण त्यांच्या पोशाखामध्ये, त्यांच्या राहण्यामध्ये, वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये जी सादगी आहे, पवित्रता आहे, ती खरंच वाखाणण्याजोगी आहे. आपण सर्वांनी कधी नोट केलं का, मासाहेब शब्द फक्त काळे परिवारातच ऐकायला मिळतो. मासाहेब शब्द फक्त काळे परिवारामध्ये जे प्रिय संतान माननीय आशुतोष दादा काळे आणि चैतालीताई काळे यांच्या मुखामध्ये किती चांगलं वाटतं तो शब्द. आपण सर्वांनी सुद्धा आपल्या आपल्या घरामध्ये मासाहेब म्हणाल तर किती प्रचंड ऊर्जा पसरणार तिथे. आणि मासाहेब हा साधा शब्द नाही आहे, मासाहेब हा खूप शक्तिशाली आणि ऊर्जावान शब्द आहे. महासम्राट जरी आज म्हटलं तरी हरकत नाही. महात्मा गांधीजींच्या काळामध्ये महात्मा गांधींनी आपल्याला स्वतंत्र करून देण्यासाठी लढा दिला, परंतु त्यानंतर विकास कोण करणार? विकास करणाऱ्यांची खूप मोठी जबाबदारी असते. महात्मा गांधी एक स्थापन करणार करता होते, परंतु पालनकर्त्याची तेवढीच जबाबदारी असते. आणि म्हटलं जातं विष्णूद्वारा पालना असं म्हटलं जातं. आणि खरोखरच दादा आज कोपरगाव तालुक्याचा पूर्ण विकास करत आहे आणि अशीच दिवसेंदिवस खूप खूप प्रगती होत राहो.
आपण सर्वांनी रोज ज्यांचं ज्यांचं खरं एकदम खरं प्रेम दादांवर आहे आणि दादांच्या परिवारावर आहे, त्याचबरोबर पुष्पाताई काळेंनी त्यांना जे संस्कार दिले आणि महाकर्मवीर महात्मा माननीय शंकररावजी काळे साहेब त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आशुतोष दादा काळे साहेब चालत आहेत आणि त्यांना खरोखर खूप खूप पूर्ण सफलता मिळणार आहे. आणि दादा, आम्हाला तर असं वाटतंय एवढ्या छोट्या आयुमध्ये आपण एवढे सर्वांचे मन जिंकले, परंतु पुढचं भविष्य असं दिसतंय भारताचं सर्वोच्च पद आपल्या चरणी सहज येणार आहे आणि येणार आहे. कारण त्याच्यासाठी अशीच पर्सनॅलिटी, अशी नम्रता, अशी सादगी आणि अशी समाजासाठी तळमळ असलेली पर्सनॅलिटी खूप गरजेची आहे, जिथे कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाही. एवढे बोलून प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय जवळजवळ आज दीडशे देशामध्ये नऊ हजार शाखेतर्फे कार्य करत आहे. या सर्वांच्या मुख्य प्रशासिका शंभर वर्षाच्या आदरणीय रतन मोहिनी दादीजी, आम्ही सर्वांतर्फे दादांना, दादाच्या परिवाराला, चैतालीताई काळेंना, पुष्पाताई काळेंना आणि मंचावर उपस्थित सर्वांना कोटी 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 आशीर्वाद आणि शुभभावना देतो. नवीन वर्ष फार प्रगतीचं, सफलतेचं जावो आणि सर्वांना सुख शांती लाभावी हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करते.